फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction Pol builders and developers Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. थ्री बी एच के, दोन मास्टर बेडसह अकराशे square foot R C C बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, साठ टक्के काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. Contact nine four zero five seven five double five double nine आणि double eight zero six double two double nine double nine.
ज्याने आपल्या खांद्यावर घेतलंय असे सन्माननीय श्री निलेशजी राणे साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित श्री राजनजी तेली, सतीशजी सावंत, नगराध्यक्षपदाचे उमेदवार आमचे मित्र संदेशजी पारकर, सन्माननीय आंद्रेजी, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि नगरपंचायतच्या निवडणुकीसाठी सज्ज झालेले आपण सर्व मतदार बंधू भगिनी, कणकवलीच्या विकासाच्या दृष्टीने आणि भवितव्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची अशी ही निवडणूक होऊ घातलेली आहे. कणकवलीचा संपूर्ण विकास आणि जो काही डेव्हलपमेंट आहे ती आपण सर्वजण गेली अनेक वर्ष बघतोय. आज दावे केले जात आहेत अनेक विकास कामं झाली म्हणून. आपणाला सर्वांना माहीत आहे की मलाही राणे साहेबांनी वीसशे दहा ते तेरामध्ये स्वीकृत नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी दिली होती आणि मी जो काही विकास होतोय तो अत्यंत जवळून बघतोय. त्यावेळी मी सुद्धा अनेक कल्पना मांडायचो. घनकचरा प्रकल्पाची एक प्रकल्प होता आणि चिपळूण नगरपालिकेला त्यावेळी अवॉर्ड मिळाला होता की सेंद्रिय खतावर प्रक्रिया करून तो प्रकल्प कार्यान्वित करण्याचा. तर त्यावेळी सुद्धा मी तो मांडला होता, परंतु त्यावेळी काही कारवाई झाली नाही म्हणावी तशी. असे अनेक प्रकल्प मांडले गेले. आज निधी एवढा येतोय शासनाच्या माध्यमातून असेल, राणे साहेबांच्या माध्यमातून असेल, एवढा निधी येतोय, परंतु त्याचा योग्य प्रकारे विनियोग जो व्हायला पाहिजे तो तेवढ्या प्रकारात होतोय असं मला तरी एक नागरिक म्हणून या ठिकाणी वाटत नाही.
यापेक्षाही अनेक प्रकार पटीने विकास व्हायला पाहिजे होता. आलेल्या निधीमध्ये भव्यदिव्य कामं अजूनही या ठिकाणी व्हायला दिसायला पाहिजे होती, परंतु तेवढी ती काही दिसत नाहीत असं माझं मत आहे. त्यामुळे शहर विकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी आपण जो सर्वांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला आहे तो अत्यंत स्वागतार्ह आहे असं माझं मत आहे. आणि संदेशजी पारकर आणि सर्व नगरसेवकांना आपण मोठ्या मताधिक्याने निवडून देऊया असं मी आवाहन करतो आणि भविष्यकाळातील एका चांगल्या नवीन विकासाच्या पर्वाची सुरुवात करूया. सन्माननीय निलेशजी राणे आपल्या सर्वांच्या पाठीशी आहेत आणि कुठच्याही अडचणीला सामोरं जायचं असेल तर निलेशजी राणे, मग ते विकासाचा निधीचा प्रश्न असो किंवा कोणताही प्रश्न असो, निलेशजींची प्रचंड ताकद या ठिकाणी आपल्या पाठीशी उभी आहे. मला या ठिकाणी बोलायला संधी दिल्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.